लोकसभेच्या निवडणुकीचा धुरळा खाली पडत नाही तोच महाराष्ट्रात विधानसभेच्या वातावरणाला सुरुवात झाली आहे. शिंदे सरकारने लाडकी बहीण योजना आणून लोकसभेतला मविआ आणि महायुतीतल्या दोन तीन टक्क्यांच्या मतांचा फरक कमी करण्याचा प्रयत्न केलाय. तर विरोधक ही योजना राज्याला कशी खड्ड्यात घालणार, ते आपलं सरकार आलं की ते दीड देतायत, आम्ही दोन हजार देणार, अशा दोन टोकाचा प्रचार करत सुटलेत.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
अशात हरियाणामध्ये विधानसभा निवडणुकीची धामधूम महाराष्ट्रापेक्षा अधिक जोमात आहे. हरियाणाचे माजी अर्थमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते captain abhimanyu यांनी मंगळवारी नारनौद विधानसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांच्याकडे असलेल्या गडगंज संपत्तीमुळे सध्या त्यांची सर्वाधिक चर्चा होतीये. captain abhimanyu हे हरियाणा राज्यातले सर्वात श्रीमंत नेते असल्याचं मानलं जातंय. त्यांच्याकडे पाचशे कोटींहून अधिक संपत्ती असल्याचं काही मीडिया रिपोर्ट सांगतात. ते पहिल्यांदा नारनौंदमधून आमदार म्हणून निवडून आले होते. दोन हजार एकोणीस मध्ये जे जे पीच्या राजकुमार गौतम यांच्याकडून निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर आता ते पुन्हा एकदा नारनौद मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यांच्या संपत्तीबद्दल मीडिया रिपोर्ट सांगतात की captain abhimanyu यांच्याजवळ पाचशे कोटी रुपयांपेक्षा जास्त संपत्ती आहे. त्यामध्ये शेअर्स आणि बॉन्ड्स आहेत. captain abhimanyu यांच्याकडे दोनशे पन्नास कोटी रुपयांचे शेअर्स, त्यांच्या पत्नीकडे एकोणऐंशी पॉईंट तीन कोटी रुपयांचे शेअर्स आहेत. त्यांच्या मुलाकडे बहात्तर पॉईंट पस्तीस कोटी रुपयांचे शेअर्स आहेत. प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्यावर जवळपास तेहतीस कोटी रुपयांचं कर्जही आहे. captain abhimanyu यांची वार्षिक कमाई तीन पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपये आहे. त्यांची पत्नी एकता यांचं वार्षिक उत्पन्न एक पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपये आहे. captain abhimanyu यांच्याकडे एक पॉईंट अकरा लाख रुपये रोख, पत्नीकडे एक पॉईंट अठ्ठावन्न लाख रुपये रोख आणि मुलांकडे दोन लाख रुपये रोख आहेत. तर captain abhimanyu यांच्या बँक खात्यात एकोणीस पॉईंट पंचावन्न लाख रुपये आहेत. पत्नीच्या बँक खात्यात अठरा पॉईंट एकाहत्तर लाख रुपये आहेत आणि मुलांच्या खात्यात तीन पॉईंट शहाऐंशी लाख रुपये जमा आहेत. त्यांच्याकडे एकवीस पॉईंट त्रेपन्न लाख रुपयांचे दागिने आहेत. त्यांची पत्नी एकता यांच्याकडे दोन पॉईंट सव्वीस कोटी रुपये आणि त्यांच्या मुलांकडे दहा पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपयांचे दागिने आहेत. captain abhimanyu यांची एकूण संपत्ती दोन पॉईंट ऐंशी अब्ज रुपये आणि त्यांच्या पत्नीची संपत्ती अठ्ठ्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी कोटी आणि मुलांची संपत्ती चौऱ्याहत्तर पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपये आहे असं प्रतिज्ञापत्रात नमूद केलं गेलंय. आता या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.